श्रीनवनाथ भक्तीसार अध्याय १४ वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा, समचरणी भक्त तापशमिता, कटीकरणासागरी दृष्टी ठेविता, होसी रंजिता मुनी मानसा. ऐसा स्वामी तू करुणाकर, तरी तू बोलवी भक्तिसार. मागिले अध्यायी कथानुसार, परमकृपे वदविला. त्या कृपेचा बोध सबळ, ब्रह्म उदधी पावला मेळ, पात्रा मैनावती सबळ, सरिता ओघी दाटली. ओम नमो ब्रह्मार्णवी दाटली परी, ऐक्यरूप झाली नारी. मोहे पुत्राचे परिवारी, गुंतलिसे जननी ते. मनासी म्हणे आहा कैसे, त्रिलोचन रायाचे जाहले जैसे, त्याची नीती होईल तैसे. मम सुताचे काय करू. जव जव पाहे त्या ते दृष्टी, तव तव वियोग वाटे पोटी, हृदयी कवळुनी जठरवेष्टी, होत असे मोहाने. आहा पुत्राचे चांगुलपण, दिसे जैसा प्रत्यक्ष मदन, परी काय करावे चांगुलपण, भस्म होईल स्मशानी. कृष्टपणे करुणी कष्ट, धाम उभविले अतिश्रेष्ठ, परी वन्ही बळे लागल्या काष्ट, तेवी असे काळाग्नी. पहा पल्लव पत्र झाड, अतिविशाळ लावला पाड, परी गाभारी वेष्टिता भिरुड, उशाशी काळ बैसला. तो याये दिसुनी येत, वाया जाईल ऐसा सुत, की कद्रू लागी चोखट अमृत, फिकरपणे मिरविले. की यत्ने करुणी कचे दुर्घट, संजीवनीचा केला पाठ, परी देवयानीचा शाप उल्हाट, यज्ञव्यर्थ तो झाला. की सुंदर जाया कर्मे जारिणी, परिपती भयाचा धाक मनी, तेवी तो उशाशी काळ बैसोनी, सकळ जना मिरवला. की कुसुमशेज मृदुलाकार, परी उसा घालुनी निजे विखार, ते सुखनिद्रेचा व्यापार. सुकाला हे केवता, तो याये झाले एथ, राजवैभव अपरिमित, परी काळचक्राची सबळवात, भ्रमण करीत असे पै. ऐसी सदा सर्व काळ, चित्ती वाहे माय तळमळ, परी सुताशी बोध कराया बळ, अर्थ काही चालेना. तव कोणी एके दिवशी, शीतकाळ माघमाशी, उपरी सहपरिचारिकेसी, उष्ण घेत बैसलिसे. ते संधित गोपीचंद, चौकी विभागी सकळ स्त्रीवृंद, वेष्टुनी स्नान कराया सिद्ध, चंदन चौकी बैसला. चंदन चौकी परिते कैसी, हेमतगंटी रत्न जैसी, जडाव कोंदनी नक्षत्रांसी, राजवृंदी चमकतसे. सकळ कारुणी अंगीचे भूषण, वरी विराजे राजनंदन, उष्ण उदकी करीत दंत धावण, चौकीवरी बैसला. तो सौद उपरी मैनावती, झाली स्वसुता ते पाहती, देखिला जैसा पूर्ण गभस्ती, तेजा माझी डवरला. राजसेवकांचे भोवते वेष्टन, परिचारिका वाहती जीवन, परी त्या मंडळात नृपनंदन, चांगुलपणी मिरवतसे. जैसा अपार नक्षत्रपंक्ती, आव्हानी उड्ड गणपती, की हेम चौकी कोंदण स्थिती, रत्नतेजी मिरवत. ऐसा पाहता स्वनंदन, मोहे आले उदरवेष्टन, तेने लोटले अपार जीवन, चक्षुतुनी झराटले. परिते बुंद अकस्मात, मोहे घ्राणाचे उद्भव व्यक्त, गोपीचंद चातकाते स्पर्शावया धावले हो. म्हणाल बुंद चक्षुदकी नोहे उरते सत्कर्मवाकी. उत्तम फळाते लक्षुनी सेकी व्यक्त जले ते अंगासी. बुंद नव्हती ते चिंतामणी हरुष केला भवकाचनी. की कृतांत भयाते संजीवनी भूपशरीरा आदळले. की अर्के पीडित भारी नृपजन वेष्टला नगरी. तैते उतरले घन मनहरी बुंदवेश धरुणिया. की काळक्षुदेचा पेटला अनळ तेने शरीर झाले विकळ. ते संदित होऊनी कृपाळू कामधेनू उतरली. की दरिद्राचे अतिवेष्टन तैसा येथे मिरविला कुबेर येऊन. तो याये सुबुंद घन रावरदयी आदळले. शरीरी होता बुंदलिप्त परी उद्भव स्थिती लागली त्यांत. म्हणून ऊर्ध्व करुणी मूर्धाते नभा लागी विलोकी. हृदयी होऊनी राव शंकित म्हणे बुंद कैसा उद्भवला एथ. तरी अंबर झाले असेल व्यक्त घनमंडळ आगळे. म्हणून ऊर्ध्व करुणी दृष्टी पाहता झाला नभापोटी. परी ते निर्मळपणे वृष्टी झाली कोठुनी म्हणतसे. ऐसा विचार करिता चित्ती दृष्टी गोचरी संभविती. तो रुदन करिता मैनावती निजदृष्टी देखिली. करीत होता दंत धावण तैसाची उठला नृपनंदन. उपरी त्वरा वेगी चढून माते पाशी पातला. जाताची पदी ठेवून या माथा उभा जोडुनी हस्ता. म्हणे सांगजी कवन अर्था उचंबळली सजननीये. मज सारका तू ते सुत राज्याधीश मही व्यक्त. ऐसा असुनी दुःख पर्वत कोठुनी उदेला तव चित्ती. पाहे पाहे प्रताप आगळा न वर्णवे बळ बळी यांकित मही पाळा. मिरवती दर्प कंदर्प केवळा करभारा ते योजिती. ऐसी असता बळ संपत्ती बोलले कुणी दुःख सरिती. तरी मम कोपाचा दाहक गवस्ती सावरेल कोणाते. जेने पाहिले असेल नैनी उगीच तीव्र दृष्टी करोणी. तरी तयाचे क्षणी चक्षु काढोनी तव करी माये ओपिनगे. किंवा दाविले असे बोटी तरी तीच बोटे काढीन शेवटी. तरी कवन अर्थ उदेला पोटी रुदन कराया जननीये. अष्टविशंती स्त्री मंडळ की त्यांनी ओपिले कडुवट फळ. तरी शिक्षा करुणी तया सबळ मोक्षपंथा मिरविन. किंवा माझी दृष्टी सेवेसी उदया पावला अंतरशेषी. म्हणून उदय शोकानिशी दर्शविली त्वा माते. तरी कोणता कवन अर्थ माते वदे प्रांजळवत. कामणी वेदक असेल चित्त तोची वेद निवटीन मी. म्हणसील कार्य आहे थोर करू न शके सूत पामर. तरी हा देह वेंचुनी समग्र अर्थ तुझा पुरविन मी. जरी ऐशिया दृष्टी अंतर पडेल काय पोटी. तरी धिक्कार असो मज शेवटी पुत्रधर्म मिरवावया. मग श्वान सुकर काय थोडी अवतार मिरविती द्वारी पवाडी. याची नीती तया प्रौढी निर्माण झालो मी एक. आहा पुत्रधर्म मग कैसा माता पिता दुःखलेशा. पाहुणी चित्ती परिहरुषा भूभारतो नर एक. आपण मिरवे राणीवा प्रकरणी माता पिता दैन्यवाणी. तयाचे भारे सकळ मेदिनी विवळ दुःखे होतसे. कांते लागी शृंगार व्यक्त मातेसी वसन नेसावया भ्रांत.
तयाचे भारी धरा समस्त विवळ दुःखी होतसे. कांतेसी नेसावया वस्त्रे भरजरी, माता ग्रंथी चीर सावरी, तयाचे भारे सकळ धरित्री विवळ दुःखे होतसे. कांतेसी इच्छा समान देणे, मातेसी खावया न मिळे अन्न, तयाचे भारे पृथ्वी सगण विवळ दुःखे होतसे. कांतेसी बसावया उंच आसन, मातेसी कष्टवी दासी समान, तयाचे भारे धरा रत्न विवळ दुःखी होतसे. रंभे समान कांता ठेवी, भूता समान माता मिरवी, तयाचे भारे धरा देवी विवळ दुःखी होतसे. जन्म घेतला जियेचे पोटी, तिथे म्हणे परम करंटी, तयाचे भारे धरा हिमपुटी विवळ दुःखी होतसे. कांता सर्व सुखाचे मेळी, माता दुःखे अश्रू ढाळी, तयाचे भारे धरा विवळी अति दुःखी होतसे. कांते लागी मृदू भासन, मातेशी हृदयी खोची बाण, तयाचे भारे धरा रत्न विवळ दुःखी होतसे. आपण मिरवे राणीवा सरसा, पितया काळा मातंग जैसा, तयाचे भारे धरा क्लेशा विवळ दुःखी होतसे. आपण कंठी कुड्या पहुडी, पित्याशिरी बत्या जोडी, तयाचे भारे धरा मुखमुरडी विवळ दुःखी होतसे. आपण भक्षी सदा सुरस अन्न, पितर मागती भिक्षा कदन्न, तयाचे भारे धरा रत्न विवळ दुःखी होतसे. तरी ऐसिये पुत्रसृष्टी गळावेत गर्भी हुन शेवटी, त्व याये अर्थपोटी माझा न धरी जननीये. जे तुझ वेधक मन कामना, तयासाठी वेचिन प्राणा, परी माये ओ तव वासना पूर्ण करिण्या निश्चयेशी. ऐसी बोलता स्वसुत वार्ता, प्रेमाब्धी उचंबळला चित्ता, मग हितार्थरत्न द्यावया हाता. वागलहरी उचंबळे म्हणे बारे एकवचन, प्रेम उदयाचळी तू दिव्यरत्न, उदय पावलासी चंडकिरण, शत्रुतम निवटावया. तया ठाई अंधकार, मज पीडा बाकाय करणार, परिसलाधल्या वसतीस दरिद्र, स्वप्ना माझी नांदे ना हो. बारे तव प्रतापदर्प, पादरज झाले भूप, ऐसे असता कोपकंदर्प माते कोण विवरील. बारे तीव्र प्रतापी स्थावर केसरी, तयाचे लेकुरा वारणवारी, हा विपर्यास कवने परी मिरवू लाहे जगाते. राया नरेंद्रा तुझी मी माता, माते कोण होय गांजिता, परिचिंता उदरी मोहव्यता, शोकतरू उद्भवला. बारे तव स्वरूप पूर्ण अर्क, पाहता माते उदेला शोक, म्हणशील जरी अर्थदायक, कवणा परी उदेला तो. बारे तव पिता तव समान, स्वरूप उदेले अर्क प्रमाण, परी काळ अस्ताचळी जाऊन गुप्त झाला पुरुष तो. आहा अपार तो स्वरूपाब्धी, अंती वेष्टी वड वानळ संधी, पडता बारे विशाळ बुद्धी, भस्म झाला क्षणांतरी. अस्ती जळाल्या काष्टा समान, लोम दाहिले जेवते तृण, मांस स्नेहाचे होऊनी शोषण, स्वरूपाते लोपला तो. तव त्या भयाची हुडहुडी मोठी, बारे मज उदेली पोटी, तुझे स्वरूप पाहता दृष्टी, भयाते उठी उठावे. बारे कृतांतमही विखार, दुसदुषित वारंवार, टपुनी बैसला जैसा मांजर, मुशकाते उचलावया. जैसा व्याघ्र जपे गाई, की मीनवेची बगळा प्रवाही, तैसे जगाते त्वयाई, कृतांत आहारी नटलासे. तरी तो व्याघ्र ऐसा सबळ, जिंकुनी योजावा पिंजरी मेळ, बारे ते भयाचा वडवानळ, मग स्पर्शणार नाही देहाते. बारे विकार डंकी दुःख, तेची वेंचल्या सकळ सुख, कंटकी धरिल्यास सकळ वृश्चिक, वेदने ते मिरवेना. ऐसे परी रचुनी युक्ती, सकळ हरावे कृतांतगती, व्यर्थ शरीराची माती करू नये जन्मल्याने. आपण आपुले पहावे हित, सारासर नर देहात, पाहे वश्य करुणी रघुनाथ. चिरंजीव झाला विभीषण, पाहे नारद वैष्णव कैसा, विष्णू आराधी नरवेशा, तो श्री गुरु वरदेशा अमरपणी मिरविला. त्याची नारदासी कृपाधन, बोलला श्री व्यास मही कारण, तेने पिकले ब्रह्मपण. शुक महाराज तिसरा, त्याचा कौशिक अनुग्रहित, तेने करुणी शरणागत, कृष्ण याज्ञवल्की दारुणी निश्चित, तेने तारिला रामानुज. ऐसा प्रकाश संप्रदाय मिरवून, ते पुरुष झाले ब्रह्म सनातन, तेवी तू बाळा माझा नंदन, जगा माझी मिरविका. ऐसे बोधिता मैनावती, संपली येथुनी तिची उक्ती, परिश्रोते कविते संप्रदाय पुसती. सांगा म्हणती चातुर्य. ऐसा प्रश्न कवी पाहुण, मागे संप्रदाय पूर्ण, रामानुजापासून योगी या संतपय झाला. तयापासूनी मुकुंदराज, मुकुंदराजाचा जैतपाल भोज, जैतपालाचा धर्मानुज, बोधले अधिकपै त्याचे. यापरी द्वितीय संप्रदायी, माता सुता ते लोटी बोध प्रवाही, उमेने आराधोनी शिवगोसावी, चैतन्य संप्रदायी मिरवला. त्याने बोधिला कपिलनामी, आणि दुसरा राघव चैतन्य स्वामी, राघवाचा ब्रह्मचैतन्य नेमी, तयाचा केशव चैतन्य, केशवाचा बाबा चैतन्य, श्री तुकाराम त्याचा धन्य धन्य. हा चैतन्य संप्रदाय उत्तम मान्य, संतगणी मिरवितो. या उपरी तिसरा संप्रदाय महाश्रेष्ठ म्हणती स्वरूपमय, तरी प्रथम बोधिला कमलोद्भव हंसरूपे श्री विष्णूने. ते विधीचे सकळ हित, अत्रीने घेतले सकळ पंथ, अत्रीपासूनी झाले दत्त, तयापासूनी नाथ सकळ. यापरी संप्रदाय पाहे, चौथानंद महिते आहे, सूर्यापासूनी याज्ञवल्की पाहे, ब्रह्मवेत्ता मिरविला. तयापासूनी सहजानंद, सहजानंदाचा कुर्म अवतार प्रसिद्ध, कुर्माने उपदेशिला ब्रह्मानंद, ब्रह्मानंदाचा योगानंद की, योगानंदाचा चिदानंद, जगी मिरवत आहे प्रसिद्ध. तरी तुवा गोपीचंद हित करुणी घेई का, तेने करुणी अमरपणी, जगी मिरविसी महाप्राज्ञी. यास्तव बारे माझे नैनी, अश्रू लोटले तुझ लागी. या उपरी बोले नृपनाथ, बोलसी माते सत्यार्थ, परी प्रस्तुत काळी ऐसा नाथ कोणी मिळेल आम्हाते, मुळीच असेल अमरपणी, जो ओपील अपरवानी. ऐसा गोचर आम्हा लागुनी, कोठुनी होईल जननीये. ऐसे ऐकुनी तयाची मात, माता बोलती झाली त्याते, बारे तैसाची आपुले गावात, जालिंदरनाथ मिरवला. स्वरूप संप्रदाय परिपूर्ण, तू ते करील ब्रह्म सनातन, तरी तू काया वाचा मने करुण, शरण जाई तयासी. बारे तुझे वैभव थोर, राजकारणी कारभार, परी माईक सकळ विस्तार, लया जाईल बाळका. तरी तन्मन धन प्राण, शरण रिघावे तया कारण, आपले हित अमरपण, जगा माझी मिरविका. ऐसे ऐकुनी मातेचे वचन, बोलता झाला त्रिलोचन नंदन, म्हणे माते तयासी शरण, झाली या योग्यता फिरावे. सकळ टाकुनी सुख संपत्ती, राज्य वैभव दारासुती, आप्तवर्गादी सोयरे जाती, टाकुनी योग कैसा करावा की. द्वादश वरुषे माते, भोगू दे सकळ वैभवाते, मग शरण रिगुणी त्याते योगा लागी कशी नकी कशी नप्तरी परी कैसा मिरविन ब्रह्मांडात ठसा की उत्तानपाद राज सुता परी शिक्का जगा माझी मिरवीन. माता म्हणे बाळा परियेसी पळघडी भरवसा नाही देहासी. तेथे सवस्वर म्हणता द्वादशी देखिले कोणी बाळका. चित्तवित्त आणि जीवित्व आपुले अचळ नोहे अश्वासत ठेले. क्षणेक काय होईल न कळे क्षणभंगुर वर्ततसे. बारे उदकावरील बुडबुडा कोण पाहिल अश्वासत चाडा. वंध्या पुत्रे घेतला वाडा मृगजळा तेवी तृषार्थ. तेवी वारे सहज स्थिती बोलता न ये अश्वासती. स्वप्न प्रवाही इंद्रपदासी भोगित खरे न मानावे. तो याय आभासपर सकळ मिरवितसे चराचर. त्यातुनी कोणी एक रणशूर श्वासत पदा मिरवितसे. शुक दत्तात्रेय कपिलमुनी व्यास वसिष्ठाची मांडणी प्रल्हादादिक भागवत धर्मी ऐसे कोणी निवडिले नाही तरी होता ती थोडी सकळ बांधिली प्रपंच बेडी. परी यमरायाच्या रक्षकवाडी एक सरा कोंडिली. म्हणून बारे सांगतो तुझ श्वासत नोहे काळ समस्त कोणे घडी घडेल केऊत. अक्कल कळा कळेना ऐसा बोध माता करिता लुमावंती तयाची कामता गुप्तवेशे श्रवण करिता हाय हाय म्हणतसे. म्हणे माता नोहे पापिनी पुत्रासी योजिती पुत्र काचनी ऐसी राज्य विभव मांडणी जोग देऊ म्हणतसे. तरी राज्याशी आली विभुषी उपाय काय करावा यासी. रामासारिका पुत्र वनवासी कैकेयीने धाडिला. स्वभ्रताराचा घेतला प्राण चतुर्थ पुत्रा लाविले राणो राण. तो याय आम्हा कारणे देवक्षोभला वाटतसे. दुष्ट स्वप्न दृष्टी येता तरकी मानिती विनाश चित्ता म्हणता प्रवेशली दुःख व्यथा. तरी देव क्षोभतात दासदासी आपुले हाती आज्ञे माझी सकळ वर्तती ते अवज्ञा करुणी उत्तर देती. तरी देवक्षोभला जाणावे सहज ठेविले धन मांदुस पुढे काढू जाता कार्यास ते न सापडे ठेविल्यास. तरी देवक्षोभ जाणीजे. सभेस्थानी सत्यार्थ गोष्टी करिता अनर्थ वाटे चावटी लोक बैसती चेष्टे पाठी. तरी देवक्षोभ जाणीजे. आपुले धन लोकांवरी साचे ते मागू जाता स्वये वाचे ते म्हणती काय घेतले तुझ्या बापाचे. तरी देवक्षोभ जाणीजे. आपुली विद्या तीव्र शस्त्र शत्रू कारणी विनाशपात्र ती कार्यार्थ न मिरवे स्वतंत्र. तरी देवक्षोभ जाणावा. नसता वाकुडे पाऊल काही नागविला जाय राजप्रवाही नसत्या कळी बैसल्या ठाई. तरी देवक्षोभ जाणीजे. आपुला शत्रू प्रतापापुढे मिरवी जैसा अति बापुडे त्या शरण रिगता आपुल्या चाडे. तरी देवक्षोभ जाणीजे. लोका उपकार केला विशेष तेची लोक मानिती आपुला त्रास पाहू नका म्हणती मुखास. तरी देवक्षोभ जाणीजे. नसता आधीमधी उतरा नसतीच विघ्ने येती घरा तेची करणे परिहारा. देवक्षोभ जाणीजे. गृहींचे मनुष्य मुष्टीत सकळ असुनी वाडे गृहात कळ आपुले न चाले काहीच बळ. तरी देवक्षोभ जाणीजे. तरी हेची नीती उपदेश माता करीत आहे पुत्रास तरी वरवे नोहे हा विनाश. जगा माझी मिरवेल तरी ह्या द्वंद्व सुखाची कहाणी पेटेल महावड वानळवन्नी, राज्यवैभव हे अब्दी पाणी भस्म करील निश्चये. ऐसा विचार करुणी मानसी लुमावंती प्रवेशे स्वसदनासी. ऐरीकडे मैनावतीसी उत्तर देत नरेंद्र म्हणे मायवो तव कामनी ऐसेची आहे वेदकमणी, तव त्या स्वामीची करणी निज दृष्टी पाहिनवो. माझे मज लागी हित ते द्यावया असेल सामर्थ्य, शोध शोधिता भक्ती पंथ सहज दृष्टी पडेल वो. मग मी सोडूनी सकळास तनमन धन ओपिन त्यास, तू येथून वाईट चित्तास सहसा न मानी जननीये. ऐसे वदुनी समाधानी नृप गेला स्नाना लागुनी, एरीकडे अंतपुर सदनी काय करी लुमावंती. परम आवडत्या स्त्रिया पाच सात तयांच्या आज्ञेतून नृपनाथ पट्टराणिया प्रीतिवंत सदा सर्वदा वर्तती. तयासी पाठवूनी परिचारिका बोलविल्या सद्विवेका, त्या लुमावंती मुख्य नायिका पट्टराणी रायाची. वेगे मांडुनी कनकासन बैसविल्या प्रीती करुणा, तांबूलादी पुढे ठेवून वृत्तांत सांगे रायाचा. बाई ओ बाई विपरीत करणी मैनावती राजजननी, विक्षेप पेटला तियेचे मनी, काय सांगू तुम्हा ते. कोण गावात आला हेला जालिंदर ऐसे म्हणती त्याला, त्याचा अनुग्रह देऊन या रायाला जोग देऊ म्हणतसे. ऐसे वैर भोगवी माता सुता निश्चय करुणी केला घटपटीत, रायाशी बोधिता श्रवणी मात सकळ झाली ओ बाई. मग राजवैभव सकळ नासले, स्तंभ भंगल्या सदन पडिले, मुळीची अर्का लागी गिळले, मग अंधकार सर्वस्वी. मग आपण अष्टविशंती सती असुनी काय करावे मती, परचक्र येऊनी सकळ संपत्ती विनाशाते पावे हो. परी येऊ ते अर्थार्थी ऐसी करावी ती युक्ती, सांगावी आधी योजनी सबळमती, केली आकारण मोडावे. अगे वन्नी म्हणून हे लहान तो क्षणी जाईल सकळ सदन, तरी त्या ते करुणी सिंचन विझवनिया टाकावा. उषा घातला विखार मग सुखनिद्रा केवी येणार, विषभेदुनी गेल्या जठर जीवित्व काय वाचेल. तरी प्रथमची सारासार करुणी मोडावा सकळ प्रकार, ऐसी बुद्धी रचुनी सार सुख संपत्ती भोगाकी. ऐसी एकुनी तियेची उक्ती मग तर्क वितर्क करीती त्या युवती, नाना बुद्धी विलाप दाविती परिनिशे न घडे कोणाचा. यापरी विशाळ बुद्धी युवती विचार काढी लुमावंती की ए अर्थी दिसे एक मज प्रती सुढाळपणी नेटका. आपल्या गावात जालिंदर जोगी आहे वैराग्यपर, तरी तयाचा अपाय करुणी थोर निर्दाळावा सर्वस्वी. निर्दाळावा तरी कैसे रीती तयाच्या भक्तीसी मैनावती आहे तरी राजया प्रती निवेदावे कुडे भावे. तरी तो तुमचा वसवसा ग्रीवे मिरवितसे भयार्थ फासा, म्हणून युक्ती रचली मानसा गाढपणी ऐकावी की. निवेदावे तरी कैसे कामन आपरे मैनावतीस, म्हणून चित्ती उदास जालिंदर भोगितसे. जालिंदराचा अनुग्रह देऊन जोगी करावा राजिया कारण, मग करुणी पाठवावा तीर्थाटन अथवा तपाचे कारणी. मग तो गेलिया दूरदेशी गृही आणुनी जालिंदरासी बैसवुनी राज्यासनासी सकळ सुखा भोगावे. ऐसे सांगुनी सकळ रायाते उदय करावा कोपा नळाते. मग सहज विधी जालिंदरनाथ भस्म होईल त्या माझी. जैसे विषय अति गोड गोडची म्हणून करावा पुढ, मग ते मिरवे शत्रू चाड द्वंद्व सुख वाटावया. ऐसा विचार करुणी गोमटा जात्या झाल्या त्या बरवंटा. एरी सांगे राजपटा गोपीचंद मिरवला. राजकारणी अपार वार्ता रागरंग कुशळता मानरंजनी नृपनाथा. दिवस लोटणी पै गेला. मग निशा उदयतम मांडणी तेही प्रहर गेली यामिनी. मग पाकशाळेत भोजन करुणी अंतपुरी संचरला. संचरला परी लुमावंती तिच्याची गेला सदनाप्रती. तिने पाहुणी राजाधिपती कनकासनी बैसविला. उचलोनी परमभक्ती मांदार बैसला आहे मंचकावर. गौरवुनी षोडशोपचार प्रेमडोही बुडविला. मग तो राव होऊनी निर्भर रती सुखाचा करुणी आदर. यावरी गजगामिनी जोडुनी कर बोलती झाली रायाते. हे महाराज प्रतापतरणी ऐक वार्ता ऐकली कानी. परिवदता भयकी मनी संचरत आहे महाराजा. जरी न बोलावे ठेवूनी गुप्त तरी महा अनर्थाचा पर्वत दिसत. बंधू तव तरी भयात चित्त गुंडाळा घेतसे. ऐसा उभय पाहता अर्थ भ्रांती माझी पडले चित्त. तरी सुख शब्दाचा सरुणी वात वार्ता अवघड महाराजा. ऐसे ऐकुनी राव बोलत म्हणे सकळ सोडुनी भयाते. निर्विकार कवन अर्थ असेल तैसे कवळविजे. म्हणे द्याल भाष्य तरी चित्त सोडील भय धरीस. मग खरे खोटे बरे रत्नास तुम्हा लागी अर्पिणते. ऐसे वचन रूप ऐकता मग करतळ भाष्य झाला देता. म्हणे मम दर्प भयाची व्यथा सोडुनी वार्ता बोलकी. एरी म्हणे जी एक कुडे मातेने रचिले तुम्हा पुढे. जालिंदर योगी विषय पाडे वश केला आहे की. परी तुमचा भयाचा संदर्भ अंगी विरला विषय कंदर्प. तेने कृणी बुद्धी कुरूप तिने वरिली आहे जी. तुम्हासी अनुग्रह देऊनी त्याचा वेश द्यावा योगियाचा. मग तीर्थाटणी योग तुमचा बोळवावे तुम्हा ते. तुम्ही केली तपा कारण दूरदेशी विदेशा कारण. मग जालिंदराप्रती आणून राज्यासनी ओपावा. ऐसे प्रकरणी सहज स्थिती श्रुतमात झाले आम्हा प्रती. परी आमचे सौभाग्य नीती भाग्यार्क दिव्य झाले. आमचे कुंकुम होते अचळ म्हणून दृष्टी आले ऐसे फळ. या परी तुम्हा नृपाळ वाईट वरे विलोका. ऐसी ऐकुनी तियेची वार्ता उचंबळला क्रोधा नळाच्या माथा. मग अनर्था नळाच्या शाखा दाविता भयंकर रूपी झालासे. मग तो क्रोधन न वदवे वाणी प्रत्यक्ष आला वडवानळ अग्नी. नाथ जालिंदर समुद्र पाणी प्राशावया क्षोभला. मग तो उठोणी तैसेच गती बाहेर जायतो नृपती. मंत्री बोलावणी सेवकान हाती जालिंदरा पाहो चला. शीघ्र आणुनी कामठ्यासी गर्ती योजली कुपासरसी. नाथ जालिंदर ते उद्देशी तया माझी लोटिला. अश्वलिदन गणती तेथे सर्वत्र पडली होती. ती लोटुनी गरतेवरती नाथ जती भुजविला. ऐसे गुप्त करुणी प्रकरण रावसेवी आपुले स्थान. परिसेवका ठेविले सांगुण मात बोलू नकाही. जरी होता मुखलंपट मम श्रोती आलिया नीट. त्याचे करीण सपाट यमलोकी मिरविन की.
ऐसे ऐकुनी भयंकर वार्ता दर्पसिंह तो योजुनी पाथा रागेल परी सेवक चित्ता धुसधुसी मिरवितसे. इतके प्रकरणी मध्य यामिनी झाली म्हणून नेणती जणी अर्कोदयी पाहिला स्वामी म्हणती उठोनी गेला असे. एक म्हणती त्याचे येथे काय स्व इच्छे बसावे वाटेल तेथे हा ग्राम नव्हे आणि राय ग्रामवस्ती विराजला. ऐसी भूतांची भूतवाणी प्रविष्ट झाली जगा लागुनी की जालिंदर गेला येथुनी मही भ्रमण करावया. ऐसी वार्ता नगरलोकी उठली ऐकुनी परिचारिकी त्या जाऊनी सद्विवेकी मैनावतीसी सांगती की महाराज आपुला गुरु वस्तू फळाचा कल्पतरू उठोनी गेला कोठे दुरू मही भ्रमण करावया. ऐसे ऐकुनी मैनावती असंतोषली परमचित्ती म्हणे मम सुताचे देवाप्रती लाभ नाही आतुडला. ऐसे म्हणून संकोचित नेत्री प्रेमाश्रू ढाळीत एरीकडे जालिंद्रनाथ कैसे स्थिती राहिला. तरी अवश्य भविष्य जाणणार आणि मैनावतीचा लोभ अपार आणि शत्रू मित्र पाहणार एकरूपी समत्वे. नातरी परमप्रतापी वासरमणी शने टाकील ब्रह्मांड जाळुनी तो भद्रजाची विपर्यास करणी तुष्ट कैसा राहिला. जो द्वंद्वातीत मूर्तिमंत दंभरहित स्वरूपी मिरवत निसंग ममता विरहित कार्याकार्य जाणुनी असो करते माझी यतीनाथ वज्रासना ते घालुनी खालते आकाशास्त्र प्रेरुणी भोवते स्वस्थ चित्ती बैसला. आकाशास्त्र असता भोवते लिद मिरवे सभोवते या परी आकाशास्त्र माथा वज्रास्त्र स्थापिले तेने करुणी अधरस्थळी लिद मिरविली आहे श्री एरीकडे अंतपुरी जनवार्ता समजली. नाथ जालिंदर गेला निघोण मग सकळ स्त्रियांचे झाले समाधान बरे झाले म्हणती निधान येऊनी पहुडल्या सेजेसी. यापरी पुढे सुरस धुंडी सुत सांगेल श्रोतियांस तरी सर्व श्रोती टाळुनी आळस अवधान द्यावे पुढारा. मालू धुंडी नरहरी वंशी कथा वदेल नवरसी परी वारंवार श्रोत्यांसी कृपा अवधान मागतसे. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमंत गोरक्ष काव्य किमियागार सदा परिसोत भाविक चतुर चतुर्दशाध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तीसार चतुर्दशाध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.